नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट देण्याचे ठरवलेले आहे. मित्रांनो, सरकारने दोन हजार चोवीस व पंचवीस या वित्तीय वर्षासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची खरेदी किंमत ही आठ टक्क्यांनी वाढवण्याची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, ऊस खरेदीमध्ये प्रति क्विंटल पंचवीस रुपयाची वाढ असणार. अशा प्रकारचे जो ऊस यापूर्वी तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल विकला जात होता तो ऊस आता या ठिकाणी तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटलने विकला जाणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या या धोरणामुळे सर्वाधिक फायदा हा उत्तर प्रदेश तसेच महाराष्ट्र, कर्नाटक आणि इतर शेतकऱ्यांना देखील या दराचा होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितले तर जिथे ऊस हा जास्त प्रमाणात उत्पादक केला जातो ह्या शेतकरी मित्रांना ह्या ऊस दराचा फायदा होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा मिळालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.